कल्पनेतल्या गावातून फेरफटका मारताना आज एक अशी प्रेमकथा ऐकायला मिळाली की ती प्रेमकथा ऐकल्यानंतर प्रेम करायचं की नाही असा खूप मोठा प्रश्न निर्माण झाला. एक पोलीस बनायचं स्वप्न उराशी बाळगायचं आणि आपल्या आवडत्या व्यक्तीला सुद्धा मिठीत घेऊन राहायचं, हे वाटतं तेवढं सोपं नसतं. पण प्रेम खरंच परिस्थिती पाहून केलं जातं का? परिस्थिती पाहून साथ देणारी खरीच अशी प्रामाणिक व्यक्ती असते का? का प्रेमाच्या नावाखाली प्रेमापेक्षा पैशाला जास्त महत्त्व दिलं जातं? याचा उलगडा आपण आज या हृदयस्पर्शी प्रेमकथेतून करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. अपयशाच्या पायरीवर नतमस्तक व्हायचं, संघर्षाची माती मस्तकी फासायची, तरीही यशाचा गुलाल मात्र उधळता उधळत नाही. ध्येयाच्या पाठीमागे भूतासारखा पाठलाग करायचा, गढूळ होत चाललेल्या अश्रूंना कोळून प्यायचं, स्वजीवनाचं पित्त होत असलं तरी वकाऱ्या मात्र काढायच्या नाहीत. जबाबदारीची मोळी डोक्यावर घेऊन तिला गावभर मिरवायची. उघड्या डोळ्यांनी नशिबाच्या रक्ताळलेल्या पडद्यावर आपल्या आयुष्यावर आधारित चुरगळलेला सिनेमा मध्यरात्री डोक्यातल्या उवा खाजवत पाहायचा. आयुष्याचं गणित सोडवताना सूत्रांची जुळवाजुळव करायची. आपण भलं आणि आपलं काम भलं म्हणत सिनेमाचा शेवट करायचा. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार म्हणत अंतर्मनाला पत्र पाठवायचं आणि आपल्या थरथरत्या हाताने आपल्याच पाठी कर्तृत्वाची थाप मारायची आणि निराशेच्या वाटेने आपला प्रवास पुन्हा सुरू ठेवायचा. रोज देवासमोर अपयशाचा नारळ फोडायचा आणि विजयाचं खोबरं बाहेर खाली वस्तीत जाऊन वाटायचं. तिच्यासाठी नवस करायचा, नवसही फेडायचा आणि तिलाही गमवून बसायचं. दरिद्रीने माखलेला तो आणि त्याच्या विश्वासाला कवटाळून घेणारी ती, काय पाहून तिने त्याच्यावर प्रेम केलं असावं तिलाच माहीत. तिने पाहिलं त्याचं निर्मळ मन, मनासमोर धन शून्य झालं. तिने पाहिली त्याची एकनिष्ठता, निष्ठेसमोर स्वाभिमान विकून बसली ही. तिने पाहिला त्याच्यातला कष्टाळू माणूस, वेदनेचे लचके तोडून नियतीला खाऊ घालणारा. पण पैसा सगळ्यांचाच बाप असतो हे ती आणि तो प्रेमाच्या धुंदीत विसरून गेले होते. वास्तवाची झळ एक ना एक दिवस सोसावीच लागणार याची प्रचिती या दोघांना येऊ लागली. साध्या पत्र्याच्या शेडमध्ये राहणारा ह्यो आणि ह्यो मला कसा पोसणार असा प्रश्न तिच्या मेंदूला कुरतडू लागला. एक पोलीस बनायचं स्वप्न उराशी बाळगून 1600 मीटर धावता धावता याला मात्र परिस्थितीचा धाप लागू लागला, पण तिच्या श्रीमंती विचारांना ठेच लागली नाही. पैशांसमोर यांचं प्रेम निशुल्क झालं. तिने त्याला सोडून पैसा निवडला. त्यानेही खस्ता खात खात गरिबीचा घोट गिळून 1600 मीटरची ताण भागवलीच, स्वप्न पूर्ण झालं, पण स्वप्नपरी मात्र स्वप्नातच राहून गेली. आज तो यशस्वी झालाय, पण यशाच्या कुलपाची चावी मात्र हरवून बसलाय. मित्रांनो, आपल्या अडचणीच्या काळात, आपल्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये ज्यावेळेस आपण आपल्या करिअरकडे फोकस करत असतो, निराशेने वैतागून गेलेलो असतो, सतत अपयश पचवत असतो, आपल्या वाईट काळात खरंच आपल्याला मनापासून साथ देणारी व्यक्ती भेटेलच असं नाही. ही गोष्ट ऐकल्यानंतर साफ साफ क्लिअर होऊन गेलं. ते आपण ऐकून आहे ना की वाईट काळाचे सोबती हे सुवर्ण क्षणांचे भागीदार बनतात, पण ते भागीदार बनण्यासाठी आपल्याला त्या व्यक्तीला त्याच्या अडचणींच्या काळापासून ते यशस्वी होईपर्यंत साथ द्यावी लागते. त्यावेळेस तुम्ही त्या क्षणांचे खरे भागीदार बनू शकता. तर मित्रांनो, गोष्ट कशी वाटली, ही कथा कशी वाटली, यातून काय बोध घ्याल हे कमेंट करून नक्की सांगा. गोष्ट आवडली असल्यास, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एक नवीन अशीच गोष्ट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.